नमस्कार, श्री स्वामी समर्थ. वटपौर्णिमा म्हणजे 7 जन्म तोच पती मिळण्यासाठी महिलांनी करावयाचे व्रत. हे व्रत केल्यावर आपल्या पतीला जास्त आयुष्य मिळते आणि पुढच्या 7 जन्मासाठी आपल्याला तोच पती मिळतो, अशी धारणा आपल्या समाजात बऱ्याच काळापासून चालत आलेली आहे. हिंदू पंचांगातील ज्येष्ठ महिन्यात येणारी पौर्णिमा म्हणजे वटपौर्णिमा. यावर्षी वटपौर्णिमा व्रत हे 21 जून शुक्रवारी आहे. या दिवशी विवाहित महिला आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि त्याच्या उत्तम आरोग्यासाठी हे व्रत करत असतात. हे व्रत करत असताना महिला वडाच्या झाडाची पूजा करतात आणि आपल्याला या दिवशी वडाच्या झाडाची पूजा करायची आहे. जर का तुम्ही घरी वडाच्या झाडाची फांदी तोडून आणून त्याची पूजा करत असाल तर हा व्हिडिओ संपूर्ण बघा. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर का चॅनलवर नवीन असाल तर असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. वटपौर्णिमेच्या दिवशी महिला वडाच्या झाडाची पूजा करत असतात. काही जण घरी पूजा करतात, काही महिला बाहेर जाऊन पूजा करत असतात. काही महिला घरात वडाच्या झाडाचं चित्र काढून त्याची पूजा करत असतात. तर काही ठिकाणी असं देखील केलं जातं की वडाची फांदी तोडून आणून त्याची घरी पूजा करतात किंवा वडाच्या झाडाची फांदी विकत आणून त्याची पूजा केली जाते. तर बघा, मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगते की वडाच्या झाडाची फांदी तोडून आणून किंवा ती विकत आणून त्याची पूजा करू नका. कारण वडाच्या झाडाची जेव्हा आपण फांदी तोडतो त्यावेळेस ती निर्जीव होते आणि अशा निर्जीव फांदीची जर का तुम्ही पूजा केली तर बघा ह्या पूजेचं तुम्हाला काहीच फळ मिळणार नाही. त्यामुळे तुम्ही चुकूनही या दिवशी वडाच्या फांदीची किंवा वडाच्या झाडाची फांदी विकत आणून त्याची पूजा करू नका. तुम्ही शक्यतो घराच्या बाहेर जिथेही वडाचं झाड असेल त्या ठिकाणी जाण्याचा प्रयत्न करून वडाची झाडाची पूजा करा किंवा मग तुमच्या घरी तुम्ही नर्सरीतनं एखादं झाड घेऊन या आणि त्याची पूजा करा किंवा मग तुम्ही घरी चित्र काढून वडाच्या झाडाचं चित्र काढून त्याची देखील पूजा तुम्ही करू शकतात. परंतु ही चूक तुम्ही या दिवशी अजिबात करू नका, ती म्हणजे वडाच्या फांदीची पूजा. कारण तुम्ही कितीही पूजा केली, तुम्ही व्रत केलं, उपवास केला तर बघा फांदीची पूजा करून त्याचं फळ तुम्हाला मिळणार नाही. कारण फांदीची पूजा करणं हे ग्राह्य धरल्या जात नाही. त्यामुळे चुकूनही तुम्ही या दिवशी वडाच्या झाडाच्या फांदीची पूजा करू नका.
याचप्रमाणे बघा, तुम्ही उपवास हा वडाच्या झाडाची पूजा करेपर्यंत धरू शकतात. त्यानंतर तुम्ही उपवास हा सोडू शकतात. तुमची जर का पौर्णिमा असेल तर तुम्ही दिवसभर उपवास करा, संध्याकाळी तुम्ही जेवण करून उपवास सोडू शकतात. त्यानंतर वडाच्या झाडाला आपण ज्यावेळेस धागा गुंडळतो त्यावेळेस आपल्याला हा एक मंत्र म्हणायचा आहे आणि त्याचबरोबर आपल्याला वडाच्या झाडाला आपण जो धागा गुंडळतो हा धागा गुंडळल्यानंतर तो धागा देखील आपल्याला तोडायचा नसतो किंवा त्या धाग्याची सुतगुंडी तोडून घरी आणायची नाही. ही चूक देखील आपल्याला या दिवशी अजिबात करायची नाही. तुम्ही तो धागा तिथेच तुम्हाला झाडापाशी सोडून द्यायचा आहे. यानंतर आपल्याला वडाच्या झाडाला 7 फेरे मारत असताना हा मंत्र म्हणायचा आहे. वटमूले स्थितो ब्रह्मा वटमध्ये जनार्दना वटाग्रे तू शिवो देवा सावित्री वटसंश्रिता. वटमूले स्थितो ब्रह्मा वटमध्ये जनार्दना वटाग्रे तू शिवो देवा सावित्री वटसंश्रिता. हा मंत्र तुम्ही लिहून घेऊ शकतात किंवा तुम्ही स्क्रीनशॉट देखील काढून घेऊ शकतात आणि पूजेच्या वेळेस तुम्ही जेव्हा फेरे मारणार आहात त्यावेळेस तुम्हाला हा मंत्र म्हणायचा आहे. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक करा, इतरांना देखील शेअर करा. चॅनेलवर नवीन असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.